अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज या वर्षातील शेवटची आणि सर्वात मोठी शनी अमावस्या. आज शनिवार आणि शनिवारच्या दिवशी जेव्हा अमावस्येचा योग असतो तेव्हा त्या अमावस्येला आपण शनी अमावस्या असे म्हणतो. क्वचितच कधीतरीच शनी अमावस्या आपल्याला पाहायला मिळते, जी उपाय आणि उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी मानली जाते. आता आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये सकाळपासून उपाय उतारे यांची सुरुवात झाली असेल, कारण हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी, करणीबाधा संपवण्यासाठी, शत्रूचा त्रास असेल तर त्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी, आपल्याला किंवा घराला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला कुणाची नजर लाग लागत असेल, सतत घरात आजारपण येत असेल, सतत घरावरती संकट येत असेल, घरात दरिद्रता असेल, पैसा टिकत नसेल, कलह होत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी शनी अमावस्या ही सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या शनी अमावस्येचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज खूप काही तुम्हाला जरी नाही जमलं, खूप काही जरी नाही शक्य झालं, तरी आज फक्त आणि फक्त संध्याकाळी ही एक सेवा करा. संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत ही एक वस्तू जर तुम्ही आज शनी अमावस्येला आपल्या घराच्या बाहेर काढली, ही वस्तू तुम्ही जर घराच्या बाहेर फेकून दिली तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणारी सगळी नकारात्मक शक्ती, बाधा, संकट, कलह, आजारपण, दरिद्रता सगळं काही त्या वस्तूच्या सोबत घराच्या बाहेर चाललं जाईल. आणि जर आज अमावस्येला तुमच्या घरातून या सगळ्या बाधा घराच्या बाहेर गेल्या तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मीची प्राप्ती राहील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्या तिथीला घरात असणारे जाळे जळमटं काढावी. घरातील जेवढा केर कचरा, तुटक्या मुटक्या वस्तू किंवा काही बंद पडलेली उपकरणे, यंत्र, हे सगळं जेवढं तुम्ही अमावस्येला घराच्या बाहेर काढता तेवढी निगेटिव्हिटी आणि नकारात्मकता घराच्या बाहेर जाते. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक अमावस्या तिथीला घराच्या आतमध्ये आणि घराच्या बाहेर हळदीचं पाणी शिंपडावं. हळद आणि त्याचं थोडंसं पाणी, हळदीचं पाणी जर अमावस्या तिथीला तुम्ही घराच्या बाहेर आणि घरामध्ये शिंपडलं तर घरात कधीही नकारात्मकता प्रवेश करत नाही. घर नेहमी बाधांपासून आणि नजरेपासून मुक्त राहतं. त्यानंतरची तिसरी गोष्ट, अमावस्या तिथीला जे आपण परश आपल्या म्हणजे आपली फरशी पुसतो किंवा आपण जमीन वगैरे असेल ती सारवत असेल, जे काही असेल, तर जेव्हा तुम्ही अमावस्येला फरशी पुसत असताना, जमीन साफ करत असताना त्यावरती किंवा त्या पाण्यामध्ये मीठ घालतो, खड्याचं मीठ किंवा जे काळं मीठ असतं हे मीठ घालतो आणि त्या मिठाच्या पाण्याने जेव्हा आपण फरशी पुसतो किंवा जमीन साफ करतो तर आपल्या घरातील क्लेश कलह कमी होतात. घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते, घराला लागलेली नजरबाधा जी आहे त्यापासून घराची मुक्तता होते.
ह्या काही टिपिकल गोष्टी. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाचा उपाय. अमावस्येला संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> एक काळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे, पण हे कापड शक्यतो कोरं असावं. छोटंसं काळ्या रंगाचं कोरं कापड नसेल तर घरातलं कुठलंही कापड घेतलं तरीही चालेल. एक काळ्या रंगाचं फडकं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सात चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे तीळ सात चिमूटभर. समजा हे मी कापड घेतलेलं आहे तर त्या कापडावरती तुम्हाला सात काळे चिमूटभर तीळ घालायचे आहेत. यामध्ये सात मिठाचे खडे घालायचे आहेत. आपलं जे खडंवालं मीठ असतं त्या मिठाचे सात खडे. ज्यांच्याकडे खड्याचं मीठ नाही पण उपाय करायचा आहे त्यांनी चिमटीने सात चिमूटभर मीठ घातलं तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला पाच काळ्या काळ्या रंगाच्या ज्या वेलच्या असतात, हिरवी वेलची असते आणि काळी वेलची, काळ्या वेलचीला आपण मसाला वेलची असेही म्हणतो. ह्या पाच काळ्या वेलच्या तुम्हाला याच्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला काळी मिरी जे असतात गोल, हे पाच काळी मिरी घ्यायचे आहे. याच्यावरती सगळं साहित्य ठेवलं की याच्यावरती एक मोठा तुरटीचा खडा ठेवायचा, फिटकरी ज्याला म्हणतो, हा मोठा तुरटीचा खडा ठेवायचा आणि तुरटीच्या खड्यावरती थोडंसं एक चिमूटभर हिंग घालायचं. जे फोडणीसाठी हिंग घालतो आपण भाजीमध्ये, हेच एक चिमूटभर हिंग या तुरटीच्या खड्यावर ठेवायचं. बघा, हिंग हे नज नजरबाधा दूर करण्यासाठी आणि बाहेरील बाधांपासून आपलं संरक्षण करण्यासाठी हिंग हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी काळ्या रंगाच्या त्या कापडामध्ये घातल्या की त्यानंतर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि एक छोटीशी या कापडाची पोटली तयार करायची. आता तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. घरातले जेवढे कोपरे असतील, चार कोपरे आहेत, त्या चार कोपऱ्यांना आपल्या सगळ्या भिंतींना ही पोटली हातात घेऊन स्पर्श करायची. तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपताय, जिथे तुम्ही झोपताय तिथे खूप निगेटिव्हिटी, नकारात्मकता वाटत असेल, रात्री शांत झोप लागत नसेल, दचकून उठ म्हणजे उठताय असं काही होत असेल तर त्या ठिकाणी पाच मिनटं ही पोटली जी आहे ती ठेवून द्या. पाच मिनटं तिथे एखाद्या वाटीमध्ये वगैरे ठेवून दिली तरी किंवा तुमच्या बेडवर ठेवून दिली तरीही चालेल. त्यानंतर घरातील एखादा व्यक्ती जो खूप आजारी असतो, खूप म्हणजे सतत आजारपण त्याच्या पाठी चालूच असतं, त्या व्यक्तीच्या कपाळाला ही पोटली दोन मिनिटं लावा. त्या व्यक्तीच्या कपाळाला लावा. घरातील एखादा व्यक्ती खूप क्लेश कलह करतोय, त्या व्यक्तीच्या कपाळाला ही पोटली लावा. तुम्हाला वाटते की माझ्यातच खूप निगेटिव्हिटी साठलेली आहे, माझ्यात खूप नकारात्मकता आहे, तर स्वतःच्या कपाळाला ही पोटली लावा. संपूर्ण घरभर फिरवून प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे सदस्याच्या कपाळाला ही पोटली लावली की घराच्या बाहेर यायचं. जो मुख्य प्रवेशद्वार आपल्या घराचा आहे, मुख्य दरवाजा, त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा ही पोटली उतरवून घ्यायची. सात वेळा वरपासून खालपर्यंत येईल अशा पद्धतीने उतरवून घ्यायची. तसंच घराच्या बाहेर जायचं. जात असताना मागे बघायचं नाही किंवा जात असताना कुणाशी बोलायचं नाही.
सरळ घराच्या बाहेर जायचं, जिथे रिकामी जागा असेल, एखादं शेत असेल, मोठं एखादं झाड असेल, कचरा कुंडी असेल, कचरा पेटी असेल, जे काही असेल ते फक्त कोणाचं घर नसावं किंवा कोणाची ती जागा नसावी, मोकळी जी काही जागा तुम्हाला समोर दिसेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन काळ्या रंगाची असणारी ही पोटली जी आहे ती तुम्हाला तशीच बांधून खोलायची नाही, काही नाही, तशीच आपल्या हाताने बाहेर फेकून द्यायची आहे. फेकून द्यायची. घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा. बघा, ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, काळं मीठ असेल, काळे तीळ असेल, हिंग असेल, तुरटी असेल, काळी वेलची असेल किंवा काळी मिरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी नकारात्मकता दूर करणाऱ्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अमावस्येच्या दिवशी खूप प्रभावी असतात. अमावस्येच्या दिवशी ज्या वस्तू तुम्हाला त्या सांगितलेल्या आहेत त्यांचा प्रभाव खूप जास्त असतो, कारण ह्या सगळ्या वस्तू क्षणात नकारात्मकता शोषणाऱ्या असतात. जेव्हा तुम्ही काळ्या कापडामध्ये ह्या सगळ्या वस्तू बांधून घरातल्या सगळ्या दिशांना तुम्ही फिरवाल, तसं त्या त्या दिशांमध्ये असणारी जी बॅड वाईब्स आहे, म्हणजे जी नकारात्मक शक्ती आहे ती सगळी त्यामध्ये शोषली जाईल. घरात असणारी जी एक बॅड एनर्जी आहे ती त्यामध्ये आकर्षली जाईल. आणि जेव्हा या वस्तू तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या सदस्यांना लावाल, प्रत्येक व्यक्तीमध्ये थोडी तरी निगेटिव्हिटी साठलेली असते, थोडी तरी नकारात्मकता असते, तर त्या व्यक्तीमध्ये असणारी ती नकारात्मकता, ती निगेटिव्हिटी देखील त्यामध्ये आकर्षली जाईल, खेचली जाईल. आणि जेव्हा अमावस्येला रात्रीच्या वेळात या वस्तू घराच्या बाहेर तुम्ही फेकून द्याल तेव्हा तुमच्या घरात असणारी ती बॅड वाईब्स, एनर्जी, नकारात्मकता, बाधा, संकट सगळं काही घराच्या बाहेर त्या वस्तूंसोबत फेकलं जाईल. आणि जेव्हा अमावस्येला तुमच्या घरातून हे सगळं घराच्या बाहेर जाईल त्यानंतर तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर हे सगळं प्राप्त होईल. अत्यंत साधा सोपा, काहीच जमलं नाही काही नका करू, पण ह्या पाच मिनिटाचा उपाय नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.